अगो बाय, काय झालं हसाय?
अहो आता सकाळ सकाळ तुमचा चेहरा बघितला म्हणजे दिवस चांगला जातो म्हणून हसलो.
हा हे रे तारा, हो हो करायचं गोडीवाणी.
मी काय म्हणतो सासूबाई, मला जरा शंभर रुपये पाहिजे होते.
हा कशाला?
गावात गेलो असतो जरा दाढी बिडी केली असती, पन्नास रुपये आपलं खायला प्यायला थोडं.
हा उठलं की बरं रामाच्या पाऱ्यात पैसा मागायला लागलं. काम धंदा आवरला का? काम आवरा आधी, याच्यासाठी जख माराय घर जावाय केला काय? हा काम द्यायचं टाकून निघायचं बोंबलं, शंभर रुपये देईन पन्नास रुपये खायला लागत यात.
अहो सकाळपासून कामच करीत होतो, रातचं बी भरणे होतं तिकडं.
लय राहते दारा धरला असलं पारुसं राहिले दारात, उपकार आईवर नाही केला. घ्या ते जाडून.
मी काय म्हणतो, आलो असतो पाच मिनिट.
ए गिन्यान गेलं का काय जावायचं पार चाललेलं काय येत नाही बाई.
जातो जातो.
मग घ्या जाडो,
हा
घ्या जाडून.
तुमचं पाय वर करता का जरा?
तिकडे जागा नाही जाडाया.
अहो तुमचे पाय खराब झाले तर परत मलाच लात घालता त्यांनी.
यो बाई बिंडकुळीच उडी मारित आहे रे तारा.
बेंडकुळी म्हणा, माकाड म्हणा, खोकाड म्हणा, काही म्हणा, आता तुमच्या दारात ते म्हणल्यावर काय, पण मला शंभर रुपये देताना एवढं झाडून घेतले हो.
हा लय नवाल घे वर कोण.
सासू आहे ना, गाव आहे पाहिजे रे एखाद दिवशी अंधारात, हिला आहे ना असा ठोका टाकीन ना एक झाडूचा, मग कळेल
काय चाललंय मोर?
काय झाडून घेतोय. <laughs> झाडून घेतोय
म्हणजे काय सासूच्या मुळ काय? हे जावायचे जातान हुलग्याचा ह्यालाच म्हणतात उगरीट बेन आहे काही.
नाही हो, हुलगा पर वाळून गेला ना, आता कवर हुलगा काढीत आमचा.
पण कशाला हे उगरीट बेन इथं नाही घर जावाय केल्याला पार वाढला असता.
आईला काम करून ते करून अशी बाडबाडे राव माग रोज माणसाने जागाव का मारावं.
सुखाचा तुकडा खाल्ला असता, भिंडकुळून उड्या मारित नसल्याला उद्या वाढून ठेवलाय माड्याला येऊ.
हिला आहे ना एक दिवशी गोचडाचं इंजेक्शनच देऊन मारणार आहे मी. काय बोलायचं तेवढं बोलू दे.
हा लेक लवकर लावीन आणि सांगन तिला बी, ह्या नवऱ्याला फाशी देऊन म्हणीन मार जरा उंची. मागत आहे रामाच्या बाऱ्यात पैसे कशाला म्हणा मला गिळाया, गावात गिळायचं जाऊन.
हिलाच गिळायला लागेल एखाद दिवशी, त्याशिवाय नाही ऐकायची माझं. आली ही दुसरी.
आई ऐक ना, मला जरा गावात पार्लर मध्ये जायचंय, पैसे दे बरं जरा, दोनशे रुपये.
काय बाई?
बया निघाली होय? हा
हा मग आता घरचे काम आवरले ना, लगेच जाऊन येते.
आवरले का? बर बर बर, देते राहते.
हम्म. जरा केस कापायचे मस्त.
दर किती लागत यात?
आणि दोनशे.
बरं धर पाचशे न्याचा.
<laughs> बाई ग, तूच ग माझी आई.
अगो बा, ही जावाय काय आलं इकडं पळतच?
मी काय म्हणतोय, सुट्ट्या करून आणतो ना पाचशे.
हा
नको नको तू.
तिला कळत की.
हा
अहो एकटं बाई माणूस कुठं दुकानात पाठवता, हे पाच मिनिटात जाऊन आणतो सुट्ट्या करून <laughs> पाचशे रुपये.
अगो बाई आता कसं?
नाही नाही नाही, काही गरज नाही. मी पार्लर मध्ये जाते ना, मग घेऊन येईल सुट्टे.
अहो मी काय म्हणतोय, शंभर देऊ नका मला, पण मी इथून तिथं पळत जातो, मला फेकून तरी हाना ना.
हा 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 पैसे.
हा
हा लक्ष्मी फिकून आणायची मग लय हुशार.
अहो एवढं सगळं कळतंय, मग माझ्यासारख्या जावायला राव थोडाफार खर्च करत जा ना. हा एखाद्या गाड्याला तरी हजार दोन हजार द्यायला लागतात, मला काय आहे का रुपये कधी
आणि जावायला खायला नाही लागत काय? वाऱ्या तोंड करतो काय जावाई?
खायला लागत नाही का म्हणजे?
हा काम करता उपकार करतो का म्हणा मला गाड्याला पैसे द्यायचे आणि मला बी पैसे द्या. खाली बसा जरा त्या तिकडं.
मी काय म्हणतो, हजार दोन हजार मला दिवसाला खायला लागत.
हा हा
मी काय जर्शी टॉन काय का एखादा रेडा आहे? हा का मला काय पेंड गोळी भुसा चालू आहे का?
ती खोडची मोडन मोर सारावा जरा. पुरीच्या जाग्यावर बसल्या तिथं येऊन आणि रुबाब बोलायचा.
माझी जागा आहे ती.
अरे
हा बोल ग तू बोल.
मी काय म्हणतो, आता आहे ना एक काम करतो, एवढं सगळं झाडून घेतलं ना, झाडून झाडून घेतलं ना, मी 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 झाडून घेतलं ना व्यवस्थित.
हा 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 घ्यायचं.
हा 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 मग आहे ना जरा जेवायला आज जरा मला काहीतरी आमरस फिमरस करता का?
हा काय?
लय अशक्तपणा आल्यागत झालाय हो.
हा लय खाऊ वाटत मुगली मिरची वणीची जीव जरा जीभ चिंदळच आहे. हे नाही ती खायचं माग किती आंब येत शंभर आणि दोनशे रुपये किलो तर ना करता का रस.
मग मी काय म्हणतोय, एखादं आपलं नाही का टाकून दिलेलं आणलं तरी चालेल, काय हरकत नाही मला आंब.
हं
मी काय म्हणतो, महाग असलं ना मी आणतो शोधून, उकांड्यावर पडलेलं नासक सडक त्याच द्या करून.
हा हा ते तिकडच करायचं गोळा खायचं खाऊ वाटलं तर. उठा हे जाडून घ्या, त्या तिकडं गुरांचं शेण राहिलेलं काढून घ्या. झाला
अहो गुरांच्या खाली शेणच नाहीये, आता काय बळत हागायला लावू का गुरांना पोट दाबून?
बघा मोर जाऊन पाहिलं का सकाळी काढे का नीट शेण करू आवल चावल काढा नु चालल्यात वर बावल्यावानी. बघा जाऊन किती पडे शांती.
चालतंय चालतंय, मी एक काम करतो ना, उद्यापासून गुरांच्या मागच असा हात धरून थांबतो, खालीच पडून नाही देत शेण.
हा
हा अहो एखादा पाऊ पडल्याने काय अडचण आहे का?
म्हणजे आम्ही पार येडीच येत, एवढं कळत नाही आम्हाला एक पाड्यात का दोन पाड्यात.
काय चालतंय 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 बरोबर. ती शेण काढलो देताना मला पन्नास रुपये तरी द्या. दाढी
पैशाचा लाड नाही,
नाही नाही दाढी करून नाही, दाढी उपटूनच येतो मी, म्हणजे परत उगवायची नाही मला. हा मग परत पैशाचा खर्चच नको तुम्हाला.
गावात जायचं नाही करा, घरीच जक मारायची.
हा आता तुम्हीच भादरा मला इथं घेऊन मारायची बाई.
ती खुर्ची मोडतर माझी हो बिगड.
बरं झालं कामाला लावलाय, लई सुस्ताव.
आता काय डोकं धुकी काम आहे बदाडभर, नीट वळा नाही काय नाही.
हा तू आहे की वळण लावायला, आता काही काळजी नाही. मी जाऊन येऊ का?
ये.
हा चल येते हा लवकर.
हा ये.
हा
उली तरी सामान आणि कालवाना फिलवानाला त्यांना करावं लागन भाकर तुकडा.
हा आणते आणते.
वाचलो बा, पऊ खाली पडला असता ना सासूबाईने तोडावलाच असता मला. हाय वाचलं. अरे त्याच्या आईला सांडलंच का बोंबाला. आता आता मला सुटी नसती देत सासूबाई. आईला असं वाटतंय हे शेण घ्यावा आणि त्या सासूबाईच्या तोंडा पचापच असं गौरीच थापून द्यावा एखादी.
अरे एवढा का चिडलाय?
हा बघा या गाया बोलायला लागल्या. अरे चिडलं नाही बाबा, काय सांगायचंय तुला, लय हाल चालले जीवाचं माझ्या.
काना बधीर झालं का?
हा
अय दादा आम्ही आम्ही म्हणतोय आम्ही सासूच्या कवार चिपकायचं असं शेण.
अरे काय सांगू तुम्हाला, सासूबाईने नको नको केलं अरे मला.
अरे तुला लग्न होत नव्हतं म्हणून घर जावाय व्हायची एवढी काय हवस आलती मग?
अरे काय करणार, लग्न जमाना लग्न जमाना, सगळी म्हणायची लग्नानंतर स्वर्ग दिसतो, हे असला स्वर्ग माझ्या पदरात पडलाय.
मी काय म्हणतो, तू सुरुवातीला लग्न झाल्या झाल्या ताब्यात असं येसन तुझ्या ताब्यात ठेवायला पाहिजे होती.
यसनच घालाय गेलतो, शेण गोळा करायची वेळ आली माझ्यावर.
स्वतःला नव्हती घालायची, त्यांना घालाय पाहिजे होती. तुझ्या ताब्यात घर व्हायला पाहिजे होतं. अजून बी सोपं नसेल जमत, सासूचं झोपीतच अंगठा घे कापून नाही तुझ्या नावा प्रॉपर्टी. मग माझ्या बघ सासूची काय होती ही तुझ्या नावा आणि स्टाम्प घेऊन सासूला दाखवायची.
अयो
लई टुरटुर केलं विषयच खोल तुझा.
म्हणजे प्रॉपर्टी माझ्या हातात आल्यावर सासू ग बसन का?
तुला राहायचंय का नाही जा तिकडे, कुठं जायचं तिकडे.
कधी शहाणा व्हायचा रे तू?
हे रे
आयुष्यात तुमच्यासारखं जोडीदार पाहिजे रे, माझ्या डोक्यात नाही आलं आतापर्यंत असलं.
मग तू काय करीत बसला? तू काम करीत बसला फक्त.
हे आजपासून असलं नाही.
हा का झोपीत नाही तर सासू तुला कापीन.
हा अरे मला माहितीये ना, सासू अशी गोरत पडती ना उठतच नाही.
एक एका मित्राने काय केलं, त्याला गर्लफ्रेंड होती, तिला भेटायला जायचं म्हणलं काय करायचं माहिती आहे का आधी? त्या गर्लफ्रेंडला सांगायचं आई बाबा ह्यांना राखण ठेवायला आजी आजोबा होते, गोळ्याचं औषध द्यायचं झोपीचं. तुला बी एक दिवस झोपीचं औषध दी सासूला कस तरी, दोघी झोप्यो, तुला वाटते तिथे सह्या शिक्के माणसं आणून ती लिहून घे.
हा आज तेच करतो, झोपाच्या गोळा आणतो कुठनं तरी, नाही झोपाच्या भेटल्या उंदरं मारायच्या आणतो, सासूबाईला कशा तरी चारतो आणि एकदा का ती झोपली का झोपत तिचा अंगठा घेऊन टाकतो.
हा हा आणि आता सासूला असं दाखवायचं लय काम करतोय तू.
<laughs> हा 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 सासू माझा ले जीवी असं दाखवतो तिला.
सासूने छू करूस तर कुत्र्याने असं पळत सुटायचं.
हा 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 ना कुत्र्याचीच अवलाद झाली माझी, त्याची काय नाही अडचण.
मग त्याच आता शेण गोळा करतोय सासू चिपक, तसली सासूला काय व्हायचंय? मुंगी मेल्यासारखं नाही करायचं, असं हुशार व्हायचं.
<laughs> चालतंय चालतंय, आता जातो मी, सासूला देतो तसलं ती गोळे काहीतरी, आणि झोपली कधी झोपेचा अंगठा घेऊन टाकतो मी. जाऊ का मग आता?
हम्म.
आजच जेवणात तिच्या गोळ्या टाकतो, नाही तर पाण्यात टाकतो.
बरं ती काल तू कशाला तंदुरी यायची,
हा
तुला मटण लई दिवस झाला असं खाल्लेलं.
बघितलंच नाही मटण कसं असतं ओळखू यायचं नाही मला आता.
हा
तुझ्या जीव पहिल्यापासून नाही म्हणून तुझ्याकडे आलोय. म्हणलं घरजावाई झालाय आमचा गडी, कधी त्याला भेटायचं जाऊन.
ये वंगाळ होऊ नको लई, स्वतःच ताब्यात घे डोक.
चालते. हा
ह्याच्यापेक्षा हिथं विचार कर, याचा विचार नको करू, याचा कर आता.
हा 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 लय झाला विचार ह्याचा, आता डायरेक्ट विचार डोक्याचा.
जाऊ का मग?
<laughs> सासूबाई सासूबाई झोपली वाटते. <laughs> आता घेतो हिचा अंगठा. <laughs> अब मुझे करोड़पति होने से कोई नहीं रोक सकता. बारा प्रॉपर्टी. अयो
या मच्छर चावलं का काय बाया?
लात बसली तरी चालेल, फक्त हे ना उठली नाही पाहिजे म्हातारी. उंदराच्या गोळ्या चारल्यात.
कुत्रा आलं का काय? हेड
कुत्र नाही, वाघ आलाय वाघ. आता असं उघडे बाबा,
हेड
करोडपती झालो आता, काय खरं नाही. <laughs> म्हातारे हाड ना इकडे इकडे वर, कुत्र गेलं वाघ आलाय.
हेड. हा
<laughs> वट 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 चल वट, आणि घेऊन ये जा चल.
तर बाया पोरगी आले.
उठ उठ, बसायचंय मला. हे कळतं का तुला कोण आलंय, काय आलंय, कुठून आलंय, कसं आलंय? हा
कुठून कसं आले?
कुठून कसं म्हणजे मी कोणी?
हा आबाळतून पडत काय
ते पाडायचं सोड, तू उठ, मला बसू दे. चल चलून चलून पाय दमला. वाट.
तारा दसकट आले काय नाही इथं माझ्या माग म्हाताऱ्या माणसाच्या माग लागलं हे दसकट.
<laughs> कार्टी कुठे गेली तुझी?
माझी कार्टी कार्टी म्हणायचं नाही.
कार्टी कुठे गेली ती? लय कामाला लावता काय तुम्ही मला? एका एकाकडे बघणार आहे आता मी. हा <laughs> साधा खेळणार राहिला आता.
ही काय आली बायडी बघ बाई.
आई तू खाली कशाला बसली? हा
अगं ही उगरीट पावटा मरणाचा दम देतोय, डोळा लागला होता मला, झोपले तर यांनी पार मारायचं केलं इथं मला.
अय काय चाललंय हे? हा माझ्या आईला तुम्ही खाली बसवलंच कसं सांगा?
खाली बसवलं म्हणजे? अरे तू झायला पाच मिनिटात उठ म्हणलं की उठली बघ ती. हा सांगते काय, सांगते काय मला?
बघ बघ बघ.
अरे मी काय भीतोय का तू झायला? हा
अगो लाय लायसन काढ काय बघ ना ह्या तुझ्या ह्या
अ एवढं काय
ए हात हात लावायचा ना माझ्या अंगाला
दसकट्यानी. हा
तुम्ही उठा आधी तिथून, उठा उठा उठा.
सांगू. ए साड,
अगं उग उगरीट पावटा आहे अगं, शे देतय खुशाल येड जानवर.
हे वाच वाच काय ते
ए अजिबात नाही आता तिकडे फेकून दी.
वाच.
आई
हा
तू अंगठा दिला इथं?
नाही.
अगं मग हे काय आई?
हा
तू अंगठा दिलाय?
कुठे?
अगं हे काय तुझ्या नावाखाली?
नाही बाई.
अग अगं की तुझी प्रॉपर्टी ह्या बेण्याच्या नावावर झाली बघ ना.
नसन का बया,
बघू. अगं मग हे काय?
काय माहिती.
हे तिच्या अंगठ्याला लागलेली शाई आणि तिने माझ्या नावावर करून दिलेली प्रॉपर्टी.
अगं आई तू काही वेड झाली होती का काय? आणि हे कोणी करायला सांगितलं तुला?
अगं बया मला मिळत नाही बाया झोपल्यावर.
आणि ह्या बघा, ऐ मायली क्यू, आता माझ्या घरात राहायचं तर नीट. खाली बस, खाली बस. पायदा पायदा पायदा, बोलून बोलून पाय दामले.
अजिबात नाही.
म्हातारी घराबाहेर निघ, घर माझं आहे आता.
ओ ग बसा.
पायदा मारलं ना कागदपत्र तोंडात घाली नाशीन पेटून देईन. चल. हा कसं आहे, आतापर्यंत तुम्ही आहे ना मला ताप दिलेला आहे. अरे मला चालत्या चालत्या मशीनच्या माग पळायला लावून त्यांचं शेण उचलायला लावलंय, गामेल्यात भरायला लावलंय. हा अरे कवर ऐकून घेऊ मी? झोपेत अंगठा घेतलाय म्हातारीचा. <laughs> आपल्या नाव झालंय सगळं आता. आता अजिबात कोणी नाटकं करायची नाही. आणि ये हे तुला ब्युटी पार्लरला जायचंय काय? उद्यापासनं दाढी करायची माझी एकदम चकाचक. तवा आता सगळं व्यवस्थित एकदम काय. आणि हा एक काम कर, ती गाई आहे का गाई, ती शेण खाली नाही पडलं पाहिजे.
चल जा उठ, गाभ्याला घे चल.
अहो मला नाही जमत तसलं.
तुला जमत नाही मी शिकवतो ना, चल वाट.
आई अगं बोल ना काहीतरी.
काय बोलती उघडीत पावटाय.
<laughs> चल वाट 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 वाट.
आ- अहो
आईला तुझ्या पिसवाडातच शेण भरतो आता. चल डमाडंग टपडांग टपडाक टपडाक डमाडंग टपडाक टपडाक.
अहो आई.
चलू चल का मेरे.
आ-
हो चल, तोंड काय बघत माझे हे रे शेणी. हा
आता
आता काय शेण खाली नाही पडलं पाहिजे, लक्ष ठेवायचं आणि माग पाळायचं. शेण जर का खाली पडलं तर ते शेण तुझ्या तोंडावर थापीन, हा, आणि उन्हात वाळवाय घालीन.
नाही पडणार.
हा आता तुझ्या म्हातारीकडे बघून ये ना जरा दयामाया येते मला, तिला काम. हा बर का सासूबाई, तुम्हाला काम नाही सांगणार मी, तुम्ही हिच्यावर फक्त लक्ष ठेवायचं. तुम्हाला पेन्शन देणार मी <laughs> साडेबारा रुपये. हा लाडकी सासूबाई योजना जावयाकडनं, काळजीच करायची नाही. <laughs> ए, मला उघडते का?
अ, करते ना.
हा चल पळ गाई मागे थांब, चल चल चल. <laughs> आणि तुम्ही इथं लक्ष ठेवा काय, मी आलो जरा दाढी बिडी करून चकाचक. डमडांग टपडांग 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 टपाक टपाक टपाक.